छत्रपती शिवाजी महाराज मुघलांविरुद्ध लढले, मात्र आजच्या काळात आले आहेत नवमुघल, अर्थात भ्रष्ट माणसं. हे नवमुघल इतक्या खालच्या थराला जाऊन भ्रष्टाचार करतायत की आता छत्रपती शिवाजी महाराज स्वतः परत येण्याशिवाय पर्याय नाही, अशी मध्यवर्ती कल्पना घेऊन येतो पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट. चला सिनेमाबद्दल बोलू. Cheese popcorn with Varun Bhagwat चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर काय आहे सिनेमाची गोष्ट? शेतकरी शेतात राब राब राबतोय आणि त्याच्या जीवावर भगवानराव पोपटे सारखा भ्रष्ट नेता नाचतोय. त्याच्यामुळे आणि त्याच्या माणसांमुळे एक शेतकरी आपलं जीवन संपवतो. त्या शेतकऱ्याची चिमुरडी मुलगी दुःखी होते. घरात असणाऱ्या छत्रपतींच्या फोटोकडे बघून म्हणते, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. महाराजांच्या काळात शेतकऱ्यांची स्थिती इतकी दयनीय नव्हती, पण आता राजे नाहीत या भावनेने ती चक्क छत्रपती शिवरायांशी कट्टी घेते. चिमुरडीचा आवाज महाराजांपर्यंत पोहोचतो. महाराजांनी शेतकऱ्यांच्या साथीने स्वराज्याची गुढी उभारली, पण आता भ्रष्ट लोकांमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकऱ्यांचा मोडून पडलेला संसार सावरत मराठी माणसाने आपला कणा मोडू नये यासाठी छत्रपती शिवाजीराजे भोसले परत येतात. पण आत्ताच्या काळातही खूप संकटांना त्यांना सामोरं जावं लागतं. पण अखेर ते राजे आहेत, निधड्या छातीने सगळ्याचा सामना करतात आणि आपल्याला सुद्धा परिस्थितीचा सामना करायला शिकवतात. पटत असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. सिनेमाचा लुक आणि फील कसा आहे या कल्पनेवरील 2009 मध्ये एक चित्रपट आला, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. हा चित्रपट मुंबईमध्ये घडला, मात्र पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा बऱ्यापैकी गावामध्ये घडतो आणि इथे स्वतः राजे ऍक्शन मोडमध्ये आहेत. अभिनयाविषयी बोलू. छत्रपती शिवाजी महाराजांची मध्यवर्ती भूमिका सिद्धार्थ बोडके यांनी साकारली आहे. बोलण्याचा लहेजा खूप उत्तम पकडलाय. चेहऱ्यावरील हावभाव प्रसंगानुरूप छान बदलत राहतात. भूमिकेसाठी शरीर सौष्ठव सुद्धा कमावलं आहे. मुख्य खलनायकाच्या भूमिकेत असणारा पोपटे विक्रम गायकवाड यांनी साकारलाय. उंच माझा झोकामध्ये न्यायमूर्ती रानडे आणि ज्ञानेश्वर माऊली मालिकेतील माऊलींचे वडील विठ्ठलपंत यांनीच साकारले होते. इथे मात्र अत्यंत दुष्ट भूमिकेत ते दिसतात. ही विविधता साकारता येणं यात कलाकाराचं कौतुक आहे, कारण सिद्धार्थ बोडके यांनी सुद्धा देव माणूस सिनेमात मुख्य खलनायक साकारला होता, मात्र इथे पूर्ण विरुद्ध भूमिका साकारली आहे. सिद्धार्थ जाधव यांनी अत्यंत क्रूरकर्मा उस्मान खिल्लारी साकारलाय. त्यांच्या लुकची बरीच चर्चा आहे. एकूणच सहाय्यक अभिनेत्यांची कामं देखील उत्तम. सिनेमातील विशेष असा क्षण कुठला आहे तर एकूणच सिनेमात छान छान मोमेंट्स सापडतात, मात्र यात बालकलाकारांनी समजून उमजून काम केलंय. त्रिशा ठोसर हिच्या तोंडी असणारे एक वाक्य आपल्याला खूपच अंतर्मुख करतं, ते म्हणजे माझी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी पुढची 5 वर्ष फक्त घरच्यांसाठी अन्न पिकवावं, मग सगळ्यांना कळेल की शेतकरी किती महत्वाचे असतात.
सिनेमात महाराज जेव्हा आजच्या काळात अवतरतात तेव्हा ते बळीराजाच्या वेशात येतात. तेव्हा त्यांना म्हटलं जातं की राजे तुम्ही तर आमच्यातले वाटताय. राजे म्हणतात मी नेहमी तुमच्यातलाच आहे. एकूणच हा चित्रपट महाराजांचे विचार आपण अंमलात आणावी ही प्रेरणा देतो. हा, आता प्रेक्षक म्हणून राजे तुम्ही परत या आणि भ्रष्टाचार संपवा ही कल्पना तुम्हाला पटत असेल तर सिनेमा तुमच्यासाठी आहे. महेश मांजरेकर यांचं लेखन दिग्दर्शन असणारा हा सिनेमा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर प्रकाश टाकतो. तसं आपलं चॅनल हे सिनेमाच्या सकारात्मक गोष्टींवर अधिक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतं. सिनेमातून आपण आपल्या आयुष्यात काय घेऊ शकतो यावर अधिक भर देतं. विचार पटत असेल तर लाईक नक्की करा. पाहत रहा cheese popcorn with Varun Bhagwat, आयुष्य सिनेमाशी जोडणारे चॅनल किंवा सिनेमा आयुष्याशी जोडणारे चॅनल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या सिनेमासह, नव्या गोष्टींसह.